नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मऊ लुसलुशीत मोकळी सुटसुटीत साबुदाणा खिचडी कशी बनवायची ते पाहणार आहोत. उपवास असेल किंवा नाश्त्यासाठी साबुदाण्याची खिचडी ही बनवली जातेच, पण खिचडी करताना एक दोन चुका झाल्या तर ती चिकट झाली किंवा सुटसुटीत अशी मोकळी झाली नाही तर खाण्याची इच्छा होत नाही. मग ती करायची कशी? चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही ते पाहू शकता, साबुदाणा घेतलेला आहे आणि तो रात्रभर पाण्यामध्ये भिजवलेला आहे. साबुदाणा स्वच्छ धुवून घेतला आणि त्याच्यावरती अर्धा इंच पाणी ठेवून तो रात्रभर भिजू दिला. साबुदाणा छान मऊ असा भिजलेला आहे. हा लोखंडाचा तवा आहे, त्यामध्ये आपण बनवणार आहे. आता असं काही नाही की खिचडी बनवताना नॉनस्टिक पॅन असेल तर चिटकत नाही. मी लोखंडाच्या तव्यात करते. मला ह्या तव्यात बनवलेली खिचडी अप्रतिम चवीला लागते आणि मला आवडतेही. त्यामुळे शक्यतो कढईत बनवण्याऐवजी मी या लोखंडी तव्यात खिचडी बनवते, छान लागते. एक दोन टिप्स आहेत, त्या जर फॉलो केल्या तर खिचडी तव्यालाही चिकटणार नाही किंवा तुम्ही कढईत जर बनवणार असाल तर ती चिटकत नाही. 2 चमचे तेल घातलेलं आहे. खिचडी जास्त जर तेल घातलं तर खाण्याची इच्छा होत नाही, जास्त तेलकट खिचडी ही खावीशी वाटत नाही, म्हणून जास्त तेल कधीही घालायचं नाही. तेल हलकंसं गरम झाल्यानंतर त्यामध्ये 2 मिरच्या बारीक कट करून घातलेल्या आहेत, त्या त्यामध्ये घातलेल्या आहेत. आणि हे बटाट्याचे काप साल काढून बटाट्याचे छान असे बारीक काप केलेले आहेत. पण तवा गरम झाल्याशिवाय हे काप बटाट्याचे त्यामध्ये घालायचे नाहीत, नाहीतर जे काही भांडं घेतलेलं आहे त्याला हे बटाट्याचे काप चिकटतात. म्हणून नेहमी तेल चांगलं गरम कडकडीत गरम होऊन द्यायचं आणि नंतरच त्यामध्ये बटाट्याचे काप घालायचे, म्हणजे बटाट्याचे काप छान असे फ्राय होतात आणि ते त्या भांड्याला चिटकत नाहीत. बटाटा हलकासा ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे आणि बटाटा आपोआप, बटाटा शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. लहान काप करून घेतलेले आहे, तेलामध्ये लगेच फ्राय होतात. तुम्ही ते पाहू शकता, हलकासा ब्राऊन कलर आलेला आहे. आता यामध्ये साबुदाणा घालायचा आहे. यातील मी थोडा साबुदाणा घालणार आहे. राहिलेल्या साबुदाण्याचे मुलांना वडे बनवायचे आहेत, त्यामुळे तुम्ही इथे पाहू शकता मी साबुदाणा एवढा त्यामध्ये घातलेला आहे. आणि आता आपल्याला त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट, भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट थोडंसं तुम्ही जाडसर वाटून घ्या आणि ते घाला, माझ्याकडे नव्हतं. आणि जे भाजीसाठी बनवलेलं आहे तेच त्यामध्ये घातलेलं आहे. आणि आपल्याला वरून चवीनुसार मीठ घालायचं आहे. खिचडी बनवत असताना कोणी कोणी ना काय पद्धत आहे की कोणी जिरं घालतं, कोथिंबीर घालतं, परंतु उपवासाला मी जिरं आणि कोथिंबीर खात नाही. तो ज्याच्या त्याच्या आवडीचा प्रश्न असतो. किंवा कोणी तेलही खात नाही, परंतु मी खिचडी बनवताना तेल वापरते आणि मी तेल उपवासाला खाते. प्रत्येकाचं मानण्याची पद्धत वेगळी असते, कोणी जिरं खातं, कोणी कोथिंबीर खाते. तसंच त्या पद्धतीनं मी तेल खिचडी बनवताना तेल वापरते. कोणी तेल वापरत नाही, तुपामध्ये खिचडी बनवतं. मग उपवासासाठी तुम्ही जर तुपामध्ये बनवत असाल तर तुम्ही तूप वापरू शकता आणि तुम्ही जिरे किंवा कोथिंबीर वापरत असाल तर तुम्ही तेही वापरू शकता.
शेंगदाण्याचं कूट त्यामध्ये घातलं आणि मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि झाकण ठेवून थोडीशी त्याला वाफ द्यायची आहे. वाफ दिल्यानंतर साबुदाणा छान असा शिजला जातो किंवा वाफेवरती छान असा शिजल्यानंतर खिचडी जी बनवणार आहे ती मोकळी आणि सुटसुटीत होती. थोडंसं आणखी परतून घेऊन आणखी थोड्या वेळासाठी आपल्याला वाफ द्यायची आहे. ज्यावेळी खिचडी छान अशी भाजली जाते त्यावेळी तो साबुदाणा आहे तो पूर्णपणे असा ट्रान्सपरंट आपल्याला दिसेल. अजून थोडीशी खिचडी भाजण्याची गरज आहे म्हणून थोडंसं परतून घेतलं आणि पुन्हा झाकण ठेवून खिचडीला छान अशी वाफ दिलेली आहे. खिचडी बनवत असताना गडबड न करता पूर्णपणे तो साबुदाणा आहे ट्रान्सपरंट आपल्याला दिसेपर्यंत खिचडी छान अशी वाफवून घ्यायची असते. त्यामुळे झाकण ठेवून खिचडीला जेवढी तुम्ही छान अशी वाफ द्याल तेवढी खिचडी छान अशी मऊ आणि लुसलुशीत होते. तुम्हाला जर गरज वाटत असेल तर साबुदाणा कमी भिजला असेल तर थोडंसं तुम्ही पाणी त्याच्यावरती शिंपडून पुन्हा झाकण ठेवून वाफ देऊ शकता. तुम्ही इथे पाहू शकता साबुदाण्याची खिचडी छान अशी आपली भाजलेली आहे आणि पूर्णपणे मोकळी आणि सुटसुटीत झालेली आहे. तुम्ही इथे पाहू शकता. अशी जर खिचडी बनवली तर खावीशी वाटते आणि एकदम सुटसुटीत अशी मऊसूत झालेली आहे आणि लोखंडाच्या तव्यामध्ये ती केलेली आहे तरीही चिकटलेली नाही. यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याची भरड जर घातली तरीही खिचडी चवीला खूप छान लागते, परंतु मला गडबडीत बनवायची होती त्यामुळे मी जे शेंगदाण्याचं कूट शिल्लक होतं ते त्यामध्ये घातलेलं आहे. परंतु तुम्ही शेंगदाण्याची भरड किंवा भाजलेले शेंगदाणे आणि 2 हिरवी मिरची मिक्सरला थोडंसं जाडसर वाटून घेऊन तुम्ही तेही त्यामध्ये घालू शकता. तशी बनवलेली खिचडी ही चवीला खूप छान लागते. ज्यांना आवडत असेल त्यांनी त्यावरून 1 चमचा साखरही घेतात. तशीही खिचडी बनवली तरी छान लागते, परंतु मला साखर आवडत नाही. खिचडी ही तिखट आणि झणझणीत मला आवडते म्हणून त्यामध्ये साखर घातलेली नाही. मग तुम्हाला खिचडीसोबत जे आवडत असेल, कोणी दुधासोबत खातं किंवा दह्यासोबत ही खिचडी छान लागते. तुम्ही एकदा अशा पद्धतीने खिचडी नक्की बनवून बघा. मग तुम्ही उपवासासाठी बनवू शकता किंवा सकाळचा नाश्त्यासाठी बनवू शकता. कमी तेलामध्ये जर साबुदाणा खिचडी बनवायची असेल तर या पद्धतीने नक्की बनवून बघा. मला तर असं वाटतंय की शक्यतो साबुदाणा खिचडी बनवत असताना कमी तेल वापरलं तर साबुदाण्याची खिचडी खावीशी वाटते. जास्त तेलकट झाली तर साबुदाणा खिचडी खायची इच्छा होत नाही. आदल्या दिवशी साबुदाणा जर भिजवून घेतला तर तो चांगला भिजला जातो. मग सकाळपर्यंत तो आपल्याला खिचडी बनवण्यासाठी चांगला भिजला जातो. तुम्ही तसंही करू शकता किंवा वरून थोडेसे भाजलेले शेंगदाणे तुम्ही घेऊ शकता. पाहता क्षणी खावीशी वाटणारी मोकळी लुसलुशीत अशी साबुदाणा खिचडी तयार आहे. बनवायला सोपी असणारी आणि प्रत्येकाला जमणारी आणि प्रत्येकाला आवडणारी अशी साबुदाणा खिचडी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलवरती नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनेलवरती अपलोड केलेल्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात तेही कमेंट करून सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.